मी ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी, माढा बार असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि माढा बार असोसिएशननी माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्याचबरोबर माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब यांना सगळ्यांना निवेदनं सोमवारी मंगळवारी यांना निवेदन दिलेलं होतं आणि सोमवारी याच्यावर निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती केली होती. विषय असा आहे की शेतजमिनीचं जे वाटप मेहरबान दिवाणी न्यायालयामध्ये होतं, त्याच्यामध्ये जे तडजोड हुकुमनामे होतात, त्या तडजोड हुकुमनाम्यानुसार गावच्या हक्कपत्रकी नोंदी घेण्यात येतात. 2022पर्यंत जे तडजोड हुकुमनामे आहेत त्याच्यानुसार गावच्या हक्कपत्रकी तलाठी आणि मंडल अधिकारी हे त्याच्या नोंदी घेत होते. परंतु 2022मध्ये मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी एक पत्र देऊन सदर नोंदी घेण्यापूर्वी मुद्रांक शुल्क भरणे आवश्यक आहे अशी सूचना केली आणि त्यानंतर सदर प्रकरणं ही मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडं मुद्रांक शुल्क आकारणीसाठी म्हणून जाऊ लागली. त्यावेळेस मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी ज्या जमिनी आहेत त्या जमिनीचं व्हॅल्युएशन करून त्याच्या किमतीवर स्टॅम्प ड्युटी आकारणं सुरू केलं आणि ते आवाजवी स्वरूपाचं असे स्टॅम्प ते आकारू लागले, तशा नोटिसा पक्षकारांना देऊ लागले. त्याच्यामुळं पक्षकारांचं नुकसान व्हायला लागलं आणि मेहरबान दिवाणी न्यायालयामध्ये जे तडजोड हुकुमनामे आहेत त्या आधारे नोंदी घेताना मुद्रांक शुल्क मोठ्या प्रमाणात आकारू जाऊ लागलं. म्हणून बार्शी येथील बार असोसिएशननी रिट पिटिशन हायकोर्टमध्ये दाखल केली आणि त्या रिट पिटिशनचा निर्णय 9 मार्च 2023ला झाला आणि हायकोर्टने निर्देश दिले की जे व्हॅल्युएशन आहे मुद्रांक शुल्क भरण्याबाबतचं ते 46 ब प्रमाणे करावं, ते व्हॅल्युएशनवर म्हणजे जमिनीच्या किमतीवर करू नये असे स्पष्ट निर्देश हायकोर्टने दिले. त्याचबरोबर ह्या मुद्रांक शुल्क अधिकारी जे पुणे येथील आहेत त्यांच्याकडे आम्ही गेलो, त्यांनाही या स्वरूपाचं निवेदन आम्ही दिलं, तेव्हा त्यांनीही मुद्रांक जिल्हाधिकारी यांना पत्र दिलेलं आहे आणि 46 ब प्रमाणे आणि हायकोर्टच्या रिट पिटिशनमध्ये जो निर्णय झाला त्याच्या अनुषंगाने नोंदी घ्याव्यात आणि तसंच मुद्रांक शुल्क आकारावं असं स्पष्ट आदेश देऊन सुद्धा गेले महिना 2 महिने झालं ह्याच्यावर कुठलीही कारवाई जिल्हा मुद्रांक किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडून होत नाही. त्यासाठी म्हणून आम्ही हे निवेदन दिलेलं होतं. आज आम्ही सोमवारी हे यासाठी आम्ही तहसील कार्यालयामध्ये येणार आणि जर आमचा काही निर्णय झाला नाही तर आम्हाला पुढं उपोषण करावं लागेल असं आम्ही त्यांना सुचवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी आज आलेलो आहे, परंतु इथं आल्यानंतर तहसीलदार साहेब हे या ठिकाणी दिसून येत नाहीत आणि त्यांना फोनवरही आम्ही आत्ता नुकतं बोललेलो आहे, तर ते एक 15 ते 20 मिनिटात त्याच्याबद्दल काहीतरी कारवाई करतो असं त्यांनी फोनद्वारे आम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी त्यांची वाट पाहत थांबलेलो आहे आणि जर नाही निर्णय झाला तर आम्ही पुढचा निर्णय उपोषणाच्या बाबतीत लगेच घेणार आहोत.
ओके.